खाल्ला तर हळूहळू त्याच्या बुद्धीत परिवर्तन होईल दररोज प्रयोग करत राहिला तर आणि एक दिवस त्याच्या बुद्धीवर परिवर्तन होऊन त्याच्या जीवनामध्ये कोणतंही व्यसन असेल ते व्यसन सुटल्याशिवाय राहणार नाही गड्या आणि आमचा बिघडलेला संसार पुन्हा ताळ्यावरती आल्याशिवाय राहणार नाही पण यासाठी एकाच गोष्टीची गरज आहे तुम्ही कटाळा सोडा आणि रामकृष्ण हरी मुखामध्ये धारण करा विठ्ठल पायाची शोभा संत जाती घरी कीर्तना त्यांच्या घरी येता येता घेऊन याव्या वाहना एका बाईला म्हणलं काय माडकरी नवरा भेटला ती म्हणे ताई त्याच्या माळावर अंगांदावर जाऊ नका हे रोज कीर्तनाला जाते चप्पलचा बुटचा जोड घरी घेऊन येते जेव्हापासून आमचे मालक कीर्तनाला जायला लागले तेव्हापासून घरात कोणाला चपला इकत गी घ्यायची गरजच पडत नाही लहानापासून मोठ्यापर्यंत मोठ्या पर्यंत अगदी तोंड पाठ करून ठेवले तर शोभा सांगितली पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझ नेम स्थिती घे घे माझे वाचे गोड नाम विठोबाचे डोळे तुम्ही घ्यारी सुख बा विठोबाचे मुख तुम्ही आयकारे कान माझ्या विठोबाचे गुण जी न घरी कथा सोनी नागी ना। श्रवण रंद्रा घेवन समाविन मुख सर्पाचे ती वीळ जीवाण काळ सर्पा घरदेहाची सार्थकता सांगितली एक तर परोपकार करण्यात नाही तर भक्ती करण्यात त्या भक्तीला नवविधा स्वरूपामध्ये गायलं श्रवणम कीर्तन विष्णू नवदा भक्तीपैकी जीवाने एक तरी भक्ती करावीच पण नवविदा भक्तीपैकी तुमच्याकडून एकही भक्ती सहज शक्य होत नसेल महाराज सांगतात हरकत नाही शिष्य असाल गुरुची सेवा सेवक असाल मालकाची सेवा पुत्र असाल माय बापांची सेवा आणि पत्नी असाल तर आपल्या उभ्या आयुष्यामध्ये आपल्याच पतीची सेवा प्रामाणिकपणे करणे हीच खरी ईश्वर भक्ती अभंगाचं प्रथम वारकरी मंडई साठी जोरदार टाळी वाजवा नियोजन अतिशय छोटस आहे पण शॉर्टबट स्वीट नजर लागेल की काय आणि छोटा असावं पण व्यवस्थित आपली बसण्याची शिस्त अगदी काय तो मंडप काय ती साऊंड सिस्टीम काय तुमची बसण्याची शिस्त आणि काय सगळे गायक वादक मंडळी एक एका होनी बळी रे सगळं कधी अगदी कसं ओके मध्ये असल्यासारखंच वाटतंय असं वाटतं ओंजळ ओंजळ साखर घेऊन यांच्या मुखात घालावी काय कोकिळा खाल्ली की काय महाराज लोकांनी बाकीच्या म्हणतील आम्ही काय कोंबड्या आणल्या का गायक अनेक असतील हा गायक अनेक असतील पण आशी नाही वाजवा ना टाळी वादकही अनेक असतील बाकीचे म्हणतील आम्ही काय डबडी वाजितो का मग वादकही अनेक असतील पण आशी वादक नाही सिस्टीम अनेक असतील पण सत्संग साऊंड सिस्टीम सारखी सिस्टीम वाजवा टाळी कीर्तनकारे आणि कसती मी पुढच काहीच बोलले नाही स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा पती सेवक असाल तर मालकाची सेवा जीवनामध्ये प्रामाणिकपणे करा ज्याचं कर्म प्रामाणिकपणे त्याला स्वतःच घर सोडायची गरज नाही एक दिवस जगाचा मालक त्याच घर सोडून आपल्या घर चालत दर्शन दिल्याशिवाय राहत नाही सुधामची मूढभर पोहे घेऊन द्वारकेला जातात साधन भक्ती पण मर्यादा पुरुषोत्तम शबरीच्या आश्रमात येतात ही मात्र सिद्ध भक्ती सगळा वारकरी संप्रदाय पंढरीला जातो आषाढीला साधन भक्ती पण पंढरीचा मालक सावता महाराजांच्या माळ्यात त्यांचं दर्शन घेण्यासाठी येतो हे मात्र सिद्ध भक्ती ए साकरो के घर आवे राम मातंग ऋषींच्या मुखातली वाक्य मेलनी परम तपस्विनी मिडवाड शबरी जाकोना गुरुमतंग मतंग के गई तो हे मिलेंगे राम कब दर्शन दर्शन देंगे राम परम हितकारी रसता देखत शबरी की उमर गई सारी रसता देखत शबरी की उमर गई सारी जस कर्म प्रामाणिकपणे माई बाप कशाला म्हणतात स्वामी काज आज सारे वेमान लोक आज इकडचा पुढारी तिकडे जातो तिकडचा पुढारी इकडे येतो इकडचे गायक तिकडे जातात तिकडचे गायक इकडे येतात म्हणजे तुम्ही यांच्याकडे टार्गेट करून पाहू नका मी विरोधी देशामध्ये बोलते इकडचा खेळाडू तिकडे जातो तिकडचा खेळाडू इकडे येतो इकडचा हिरो तिकडे जातो तिकडचा हिरो इकडे येतो त्रेस्त देशा, विरोधी देशात एकमेकाच्या हातात हात देतात गळ्यात गळे घालतात पण जो कधीच बेमान होत नाही कधी शत्रूच्या हातात हात देत नाही विचार करा माईबा आमच्या भारताच्या सीमेवरती फक्त पाचच जवान बेमान होऊ द्या ते पाच जर हो जवान बेमान झाले काय कीर्तन करावं आम्ही काय टाप आहे आमची कीर्तन करायची सगळ्यात मोठं जर समर्पण कोणाचं असेल आज रस्त्यावर पोलीस उभा आहे आणि सीमेवरती जवान उभा आहे म्हणून तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत म्हणून तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत काही लाच घेतात तो भाग वेगळा असेल पण एका सोबत गावासोबत किडे पण रगडू नका गावासोबत किडेही रगडले जातात आज जवान उभा हो आहे भारताच्या सीमेवरती काय वय असतं माऊली त्याचं पंचवीस सत्तावीस तीस वर्षाचा जवान असतो ज्यावेळी मिलिटरीत भरती केल्या जातं त्यावेळी त्याचं एक इंच छाती आणि उंची जर कमी असेल तर त्याला रिजेक्ट केलं जातं परत पाठवलं जातं पण परत येताना जर त्याचा अर्धच घड घर, धर घरी परत येत असेल तर जन्मदात्या बापांनी ते कसं स्वीकारावं का स्वीकारावं ज्यावेळी जवान सीमेवरती उभा असतो त्यावेळी तो, तो घरातल्या साठ पासष्ट वर्षाच्या किडनी गेलेल्या माथाऱ्या बापाचाही विचार करत नाही तू जवान घरातल्या पंचावन्न साठ वर्षाच्या कॅन्सरने ग्रस्त असलेल्या जन्मदात्या आईचा विचार करत नाही तू जवान घरातल्या सत्तावीस वर्षाच्या तरुण बायकोचाही विचार करत नाही कि तिच्या मांडीवर असलेल्या सहा महिन्याच्या काळजाच्या तुकड्याचाही विचार करत नाही सीमेवर कोणाचा तरी बाप शहीद होतोय म्हणा कन्यादानाला तुमचा माझा बाप जिवंत सीमेवर कोणाच्या तरी कपाळाचं कुंकू शहीद होतय म्हणून आज तुमच्या माझ्या कपाळाला कुंकू सीमेवर कोणाच्या तरी पोटचा गोळा शहीद होतोय पण आज तुमच्या माझे लेकर जिवंत सगळ्यात मोठ समर्पण असेल तर त्या जवानाच माईबाप काय इच्छा असते त्या जवानाची रक्ताच्या थारोळ्यामध्ये भर दिवाळीच्या सणाला आम्ही घरी असतो पण भर दिवाळीच्या सणाला सीमेवरती रक्ताची होळी खेळतो रक्ताची होळी खेळणारा प्राणाच्या आहुती देणारा जवान समोर ठेवा शास्त्रांच्या भाषेत ती आत्मसमर्पण नावाची भक्ती आणि जगद्गुरु तुकोबराच्या भाषेत ती स्वामी भक्ती। त्या जवानाला कोणत्याच देवाच कोणतंच भजन करायची गरज नाही ती एक प्रकारची भक्तीची स्वामी गुरु जब दि

दे। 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 स्वामी काज पहिली भक्ती दुसरी सांगितली गुरु भक्ती शिष्य असाल तर गुरुची सेवा प्रामाणिकपणे करा देव रुसला तर सद्गुरु मध्यस्थी करेल पण सद्गुरु रुसला तर देवाचा बापही काही करू शकत नाही सद्गुरु वाचवणी संसार तारक नसेची निष्ठंका आण कोणी श्री गुरु सारी का असता पाठी राका इतरांचा लेख कोण करी गुरुदेव तुमारी जय जय हो। सद्गुरु आप जय देव गुरुदेव तुम्हारी गुरुवर गुरुवरीरे मति सह बन्ति हो गुरुवर की गुरुवरीरे जग जगबन्धन सुख छोटी गुरु का प्यार गुरु न रूठे गुरु दरबार न छोटी गुरु का प्यार न रूठे गुरुदर गुरुवर हल्लीचे एवढे डेंजर निघाले आमच्या गुरुंना ना कवडीची अक्कल नाही हे जीत पुलाखाली घातले पाहिजे वरून पूल बांधला पाहिजे दलिंदर कुणीकडचे जो गुरुचा आदर करतो तो जगात आदरणी होतो जो गुरुला वंदन करतो तो जगात वंदनीय होतो विठ्ठल तिसरी भक्ती सांगितली जीवनामध्ये पितृवचन पुत्र असाल तर जीवनामध्ये माते पित्यांची सेवा प्रामाणिकपणे करा एक वाक्य बोलू माईबा एक लडकी देखणी केली जाऊ तो धसदस खडी रहती हे जवानी का जज्बा है एक लडकी देखणी केली जाऊ तो धसदस रहती हे जवानी का जजबा हे पर एक माँ मर्ज आहे तो लाखो में नहीं मिलती हे माँ बाप की दुआ कसर हे जगत सगळं मिळेल माईबाप पण आई वडील पुन्हा मिळणे नाही हो सी चीज हे जो यहाँ पर नहीं मिलती सब कुछ मिलता है पर मा नाही नहीं मिलती डागा गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकेल मात्याड गेलेले माईबाप पुन्हा नाही दिसू शकत आई काय मावशी असते आई काय आत्ते असते आई काय चुलती असते आई ही आई असते इकडे माझ्या दादा तुम्ही श्रीमंत असाल तर जग तुमच्या मागे असेल तुम्ही देखणे असाल हजार मुली तुमच्या सौंदर्यावर फिदा असतील तुमचा आवाज गोड असेल लोक आवाजावर प्रेम करतील तुम्ही गोड वाजवत असताल लोक तुमच्या हातावर प्रेम करतील तुम्ही गोड बोलत असताल लोक तुमच्या कीर्तनाचे कथेचे फॅन असतील पण काहीच येत नसेल अशा मतीमंद लेकरावरती सुद्धा निस्वार्थ प्रेम करणार जगाच्या पाठीवरचे एक मेव पात्र ते म्हणजे आईचं अंतकरण आईच्या प्रेमामध्ये ना परत फेडच नसते लहान होतो रे राजांनो आपण आईची सोली ठेवत होतो कोरड्या जागी आपल्याला झोपायची आणि ओल्या जागी मात्र माय निजायची लहान होतो आपण आईची खूप सोली ठेवत होतो आता मोठे झालात ना असं एकही वाक्य बोलू नका जेणेकरून आईचे डोळे पानावले जाते ज्याला आईबाप कळाले त्याला वेद कळाली ज्याला कळाला बाप त्याला कळाला विठोबा ज्याला कळाली आई त्याला कळाली रखो माई माय बाप अमे देवाचे स्वरूप अमगे देवाचे स्वरूप बापे अवघी देवाची स्वरूपे सकळ तीर्थांची धुरी का माता पितरे उपाय उपाया काजू बदाम खाऊ घाला ते धड तुमच्या होणार नाही एक विनंती असेल लहान होतो तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं त्यांना मातारपण आले मातारपण हे एक प्रकारचं आहे त्यांच्या मातारपणामध्ये आता त्यांना आदर देणं हे प्रत्येक पुत्राचं कर्तव्य आणि जेवढे जा कॉलेजला जाणारी महाविद्यालयीन तरुण तरुणी उपस्थिती विनंती असेल माझ्या भगिनी आणि बांधवांना आयुष्यात तुमचे काय निर्णय घ्यायचे स्वतःचे तर घ्या स्वतःच्या पायर उभे राहा सायन्सला जा मेडिकलला जा इंजिनिअरिंगला जा वाटेल तो निर्णय घ्या वाटेल तसे कपडे घाला जींची पॅन्ट घाला याच्या पुढे जाऊन काय सांगू चापून चोपून शोभून दिसतील असे कपडे घाला पण विनंती असेल माईबाप उभ्या आयुष्यामध्ये आपल्यामुळे आपल्या बापाला शर्मिने मान खाली घालावी लागेल असं कृत्य कृपा कोणत्याही मुलानी मुलीने करायचं नाही <स्थाथा> लग्नाचा निर्णय घेत असताना तरी बा पुरीनं बापाला डावलू नका पळून गेलेल्या पोरीला पुन्हा जगात माहीर उरत नाही आवडला एखादा सांगून पहा बापाने नकार दिला त्याच्या मागे काहीतरी कारण दडलेले तुम्ही दोनच तास पाहतात तो पोरगा कॉलेजमध्ये काय करतो पण दिवसातले बावीस तास तो काय दिवे लावतो हे पाहण्याचा बाप आमचा काम आमचा बाप करतो दोन वर्षाच्या ओळखीसाठी अठरा वर्षाच्या प्रेमाचा बळी नका देऊ माझ्या बहिणीनो घरात चौथी पोरगी झाली अख्खं घर उचल होतं जिला झाली तिनं दोन तास पोरगी पाहिली नाही तिला स्तनपानही केलं नाही आई होती आमची ती पण चौथी पोरगी झाली तरी एकटा बाप आमच्या जन्मावर हसत होता हे काय पाप हे त्या बापाचं असं काय त्या बापाकडून चुकलं पुरी पळून जाऊन लग्न करू लागल्या तुमच्या परिसरात नाही मला माहिती पण आपल्याकडे एक घटना घडली ना सात आठ दहा त्याच घटना घडतात एखादी पळून गेली चार पाच जणी पळूनच जातात एखाद्याने फाशी घेतली चार पाच जण फाशीच घेतात एखादं औषध पिलं चार पाच जण औषधच घेतात एकाने उडी मारली चार पाच जण त्याच्या माग उडीच मारतात भ्रांत कल्पना आहेत ह्या चुकीच्या आहेत hmm. पस्तीस पस्तीस तुकडे जे करत असेल ते प्रेम प्रेम नाही ही आहे आज वासनेने आम्ही एवढे बरबटलं गेलो प्रेम अतिउच्च सरोवरातलं कमळी आज आम्ही ते चिखलामध्ये आणून टाकलं आणि वासनेलाच प्रेमाची नाव देत बसलो चुकीच्या गोष्टी मी प्रेमाच्या विरोधात नाही प्रेम करू नका असंही मानणार नाही पण माझं तुमच्या काळजात उतरून घ्या प्रेम करा पण आपल्या जन्मदात्या बापानं आपल्यासाठी जो वर नियोजित केला लग्न झाल्यावर त्या नवऱ्यावर काय प्रेम करायचं तर करा मला अपेक्षित होती टाळी तुमच्याकडून mm. पण आमच्याच माणसांना द्यावी लागली लग्न झाल्यावर त्या नवऱ्यावर काय प्रेम करायचं तर माई का माईबा पण जीवन उद्ध्वस्त करू नका पोरीचं आयुष्यच किती माहेरी खेड्यामध्ये अठरा मा एकोणावीस वर्षात लग्न केलं जातं तिचं फारच आज समाज सुधारलाय बी एम एम सी एम बी ए बीबीए करत असले आता बी एस सी फार पारत तिला ते बावीस तेवीस पंचवीसच्या आत तिचं लग्न केलं जातं माहेरचं आपलं आयुष्यच पंचवीस वर्षे कॉलेजची ही चार पाच वर्ष स्वतःला सिद्ध करण्यासाठी मिळतात आणि या चार पाच वर्षात जर तुम्ही टाइमपास नावासारख्या जर गोष्टी करत असाल तर आयुष्यभर रडायचीच पाळी आणि अंधारच आहे यापेक्षा जीवनामध्ये काही वेगळं नाही शिका गड्या खूप मोठं व्हा आपल्या बापाची मान उंच खरं समाजात पायर उभे राहा एका चढ एका पोराची लाईन बापाच्या दारात शिवाय राहणार नाही पण मला वाटतं बा पाहुणेची रांग दारात लागण्यासाठी दादा महाराज पोरगी पण घरात लागत नाही तर पाहुणे घरात पोरगी धबधब्या खाली सापडायची चुकीच्या गोष्टीत पोरगी बापाचा स्वाभिमान असते गावात तोच बापूवर मान करून चालू शकतो ज्या बापाची पोरगी गावामध्ये खाली मान घालून चालू शकते विनंती असेल जीवनामध्ये फक्त एक पथ्य सांभाळा जन्मदात्या बापाच्या जन्मदात्या आईच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे हीच तिसरी भक्ती पितृवचन त्या भारतामध्ये आम्ही राहतो आता तुम्ही हे सांगत बसू नका राम चौदा वर्ष वनवास आला नाही तर तुमचे वनवास कमी व्हायचे नाही काळ माई बाप आता तिसरी भक्ती सांगितली पितृवचन आणि चौथी भक्ती जीवनामध्ये सांगितली सेवापती पत्नी असाल तर पतीची सेवा चौथी भक्ती नंतर सांगते एकदा मोठ्या प्रेमाने हात वरती घ्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे वजन घेऊया इथं दपंगत असते का कीर्तनाच्या आधी मग त्याचा परिणाम मला लगेच जाणवायला आल्यानंतरच जाणवला पण मला वाटलं कसं म्हणाव कसं म्हणाव इथून पुढे कीर्तन करून मग पंक्ती ठेवी जा तरी सर्वांनी हात वरती घ्या जी बाई हात वरती घेणार नाही बाकीचे म्हणतील आपले लग्नच नाही तुम्हाला अशा आगाव बायका भेटत्यांना हातावरी घेतले तर मग चांगल्या बायका भेटत्या थोडा मोकळा आवाज द्या सर्वांनी हात वरती घ्या वडा खालचे वडावरचे अंधारातले कुंधारातले जे रोज येते ते येणारे लिहू देत नाही ते जे आजच आले ते मी एक भजन म्हणते माझ्या पाठीमागे सर्वांनी म्हणा बोला घरी चे बोला घरी चे ना पांडुरंग